हरिदासाची घरी माझा उपजवा जन्मांतरी, म्हणशी काय मागा हेची देगा पांडुरंगा, संता लोटांगणी जाता लाज नको म्हणी. तुका म्हणे अंगी शक्ती देईनाचे रंगी, म्हणशी काय मागा हेची देगा पांडुरंगा. पांडुरंगा करो
प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, संताचिया,
दुसरे चरण संताचे, संताचे,
दुसरे चरण संताचिया, संताचिया,
दुसरे चरण संताचे, संताचे.
त्यांच्या कृपाने कटेचा वितारो, त्यांच्या कृपाने कटेचा वितारो,
त्यांच्या कृपाने कटेचा वितारो, त्यांच्या कृपाने कटेचा वितारो.
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका.
त्यांच्या कृपाने कटेचा विसारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विसारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणो संतांशिया, त्यांची कृपा राणी कोथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो त्रिभुवन पावन मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांची. माऊली भगवान महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज संत श्रेष्ठ श्रीमंत जगदवंद्य जगद्गुरु महाराष्ट्र भूषण देहूगावचे तुकोबाराय आहे, कुणबी कुळातलं तुकोबाराय आहे, मराठ्याचे तुकोबाराय आहे, देहूगावचे तुकोबाराय आहे, ज्यांचा गाथा वळीचा गाथा आहे. वळीचा गाथा का म्हणलं? तुकारामाच्या अभंगामुळं, महाराजांच्या अभंगामुळं माणसं वळीत आली महाराज. अशा या तुकोबारांच्या गाथ्यातला चार चरणाचा हा सेवेकरता अभंग घेतलाय. अभंग आहे चार चरणाचा आणि महाराज आहे दोन चरणाचा. कळला? बऱ्याच दिवसानंतर म्हणण्यापेक्षा या पिंपळवाडी किंवा चांदणी माझा पाया रचला. खोबे महाराज मी मोठा झालो बघा, गोबे महाराज. हा तुम्ही मला आवडीनं आणलं, खूप मोठा केला, हा खूप मोठा केला. मी 12 वेळा जी टाकीजवर आहे, किती उपकार जाणाव महाराज. मी 32 वेळा यूट्यूबवर आहे. आज मागणी पर अभंग बोलावा. माझे परम स्नेही आदरणीय तानाजी महाराज वाकवडकर व्यासपीठ चालक, माझा ऋणानुबंध आहे. हा आता पुढे कीर्तन देऊ नका मला, मला अवसन नाही आता. वजन फक्त 40 किलो आहे, रक्त 10% महाराज. साखर जी झाली फरा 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 पांघुरनं वडल्याने उतरलो मी. हा तरी सुद्धा एक चिंतनाचा विषय. आता कीर्तन करून साताऱ्याला जायचं, सकाळी साताऱ्याला आहे. विठ्ठल प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबाराय सुरुवात अशी करतायत, हरिदासाचे घरी हरिदास कोणाला म्हणावं, ज्यांना माळकरी आहे त्याला. हरिदास कोणाला म्हणावं, कीर्तन करा त्याला. हरिदास कोणाला म्हणा, ज्याच्या दरवाजात तुळशी वृंदावन आहे. हरिदास कोणाला म्हणावं, जी एकादशी करतं. एक वारकरी जर असला, एक वारकरी बरं त्याने एकादश ना करू द्या, पंढरपूरला न जाऊ द्या. हो, लाव द्या महाराज, महाराज लाव. हा, हरिदास कोणाला म्हणावं जे एकादशी करतं, पंढरपूरला जातं, नामचिंतन करतं. अहो या चांदणी पिंपळवाडीचा कार्यक्रम सांगू का? लातूरवरून आली 5-6 माणसं, त्यांनी शाल घातली, टाळी वाजवा. याचं कारण आहे पवित्र मनानं ही पिंपळवाडी सप्ताह करते, पवित्र मनानं. हा, जीवनामध्ये एक वारकरी जर घरात असेल 3 पिढ्याचा उद्धार होतो. या भरपूर जागा आहे, मध्ये मध्ये या, कोणाला बसा, या भरपूर जागा या. महाराज सांगतात हो, एक वारकरी असेल 3 पिढ्याचा उद्धार होतो. पूर्ण घर जर वारकरी असेल 40 पिढ्याचा उद्धार होतो. विठ्ठल वारकरी तर व्हा, पण कीर्तनकार व्हा गड्यानो, लय मान आहे. अहो मी शूटिंगला गेल्यावर माझं तोंड पुसाय 3 माणसं होती. मला तोंड किती आहे? एक. मी काय दत्ताचा अवतार आहे? तिघं बिन 3 नवं टावेल घेऊन आलं. एकानं ही बाजू पुसली, एकानं ही बाजू, एकानं ही बाजू पुसली. कळलं का? त्यांना म्हणलं माझं मी तोंड पुसतो. नाही म्हणले, आम्ही तोंड पुसलं तरच आम्हाला रोजगार आहे. मी म्हणलं पुसा. त्यांना एका शब्दात सांगितलं, तोंड पुसा एवढं मी तोंड घाण केलं नाही अजून. विठ्ठल पवित्र तो देवानी पुण्यवंत, पवित्र तो वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देवाने पुण्यवंत, पवित्र तो देवाने पुण्यवंत,
जुदा सर्व काळ सर्व काळ सर्व काळ, तयाच्या चिंतने
तिला दोष, तयाच्या चिंतने तिला दोष, तयाच्या चिंतने तिला दोष.
जो अहोरात्र देवाचं नाम चिंतन करतो, श्रीराम श्रीराम श्रीराम, हे राम हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी,
अंतर्यामी सबका स्वामी, तो अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तो अंतर्यामी सबका स्वामी,
टाळी वाजवा.
सबका स्वामी.
हरे राम हे राम हे राम हे राम.
अंतर्यामी सबका स्वामी, ओ अंतर्यामी सबका स्वामी, सबका स्वामी.
कालच्या 22 तारखेला वाघानं कामच केलं. हा रामाची मूर्ती बसवली. अहो भजन सगळ्याला कळत नाही. रामाभोवती जी वान्यर होती, वान्यर होती, त्यांना काय भजन येत होतं काय का कळत होतं? नाही. पण राम आवडायचा. वान्यर का असं ना, पण राम आवडायचा. आता माणसं दिखणे ती देव आवडत नाही. अहो हो लक्षात आला. आमच्यातला एक जण म्हणला परवा, काय बी करून म्हणला 2 एकर जमीन विकतो पण गौतमीला आणतो, आण जा. मला म्हणला तुम्हाला कसं का वाटतंय? मी म्हणलं आमच्या आईची धाकटी बहीण आहे ती. काय कोणाला नाही वाटायचे बाबर महाराज, अवघड झालं सगळं. हा जीव तुडीन आम्ही कीर्तन करायचं आहे. 25 वर्ष पूर्ण होऊन गेली तुमच्या सप्त्याला, टाळी वाजवा. सुरुवातीला मी येत होतो, गुबे महाराज नेहमी मला बोलवायचे, फोन करायचे, मी यायचो. आहे की नाही? कळला का? जीवनामध्ये चिंतन करावं, कीर्तनाची गोडी देऊन उडी आपण, आणि कोणी वारे अधिकारीन त्याच्या हरी देईल. कीर्तन तरुण मंडळ करा, लहान मुलांनी करा, महिला मंडळ तुम्ही करा, मुलीनं तुम्ही कीर्तन करा, पण कीर्तन करताना बाह्या सावरू नका. मारता काय चपा पकवाजा. कीर्तन गोड करावं. कीर्तन चांगो, कीर्तन चांगो,
कीर्तन
कीर्तन
कीर्तन सांगा, कीर्तन सांग, कीर्तन सांगा, कीर्तन सांग, कीर्तन सांगा, कीर्तन सांग,
कीर्तन कीर्तन सांग, कीर्तन सांग.
कीर्तन सांगा कीर्तन सांगा, कीर्तन सांगा, कीर्तन सांगा.
डमऱ्यापाच एवढं वय झालंय पण आवाज खणखणीत आहे बघा. काय काय माणसं अर्ध तिकीट मिळालं म्हणून म्हातारे झालेली. हा, तसं म्हातारं होऊ नये. परमार्थामध्ये अनुभव आणा, ऐसा ज्याचा अनुभव. आता पूर्वी गॅस नव्हता, बायका चुलीवर स्वयंपाक करायच्या, कातोटीत भाकर थापटायच्या आणि थापटलेली भाकर तव्यात टाकायच्या. भाकरी गरम झाली की चुलीला लावायच्या. काय भाकर फुगत होती हवं आणि खमंग बी लागत होती हो. आता उलट झाले, भाकर करणारीच फुगती, त्यामुळं नवरं चिपडावणी झालं. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.